आज या ठिकाणी 14 फेब्रुवारी 2024 रोजी पतंगशाह कुटीर रुग्णालय जव्हार येथे प्रहार जनशक्ती पक्ष आणि पतंगशाह कुटीर रुग्णालय आणि सिव्हिल सर्जन पालघर यांच्या संयुक्त विद्यमाने आज दिव्यांग बांधवांसाठी मोफत या ठिकाणी नोंदणी शिबिर आयोजित केलं होतं आणि या शिबिराला भरभरून असा प्रतिसाद आज या जव्हार मोखाडा तालुक्यातील सर्व दिव्यांग बांधवांनी या ठिकाणी उपस्थित राहून आपले जे काही प्रमाणपत्र आहे ते प्रमाणपत्र काढण्यासाठी आज या ठिकाणी उपस्थित होते. आणि या प्रमाणपत्र नोंदणीसाठी जवळपास 100 ते 200 म्हणजे जवळपास 200च्या आसपास आज दिव्यांग बांधवांची या ठिकाणी नोंदणी झालेली आहे. आणि या सर्व नोंदणी झालेल्या यांचे ऑफलाईन फॉर्म भरून त्यांची ऑनलाईन नोंदणी करून त्यांना प्रमाणपत्र वाटप कार्यक्रम पुढच्या महिन्यामध्ये 1-2 महिन्यामध्ये हे प्रमाणपत्रसुद्धा त्यांना वितरित केले जातील. या कार्यक्रमासाठी आपले पतंगशाह कुटीर रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रामदास मराड सर, त्याचबरोबर आर्थोचे डॉक्टर राजगुरू सर आणि डोळ्याचे डॉक्टर राहुल कांबळी सर आणि सर्व सिव्हिल सर्जनची टीम आणि आमचे प्रहार जनशक्ती पक्षाच्या सर्व पदाधिकारी आणि दिव्यांग बांधवांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने हा कॅम्प घडवून आणला. त्याबद्दल सगळ्यांचे या ठिकाणी आभार आहे.
प्रहार जनशक्ती जव्हार तालुका अध्यक्ष मनोज कांबळी, त्यांचे सर्व कार्यकर्ते, पतंगशाह कुटीर रुग्णालय जव्हार आणि आमची जिल्ह्याची टीम, जे दिव्यांग बांधवांसाठी जे सर्टिफिकेटसाठी जिल्ह्याची टीम, आमची अस्थिव्यंग तज्ञ डॉक्टर राजगुरू, डॉक्टर राहुल कांबडी यांनी अतिशय उत्तम प्रकारे जे दिव्यांग बांधव आले होते त्यांनी संपूर्ण तपासणी करून त्यांचं फॉर्म भरून त्यांची नोंदणी केलेली आहे आणि लवकरच त्यांना ही सर्टिफिकेट्स त्यांना मिळतील अशा प्रकारे आम्ही नियोजन केलेलं आहे. आता ह्याच्यासाठी प्रहार जनशक्ती आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते यांचा मी आभार मानतो. तसेच आमची जी जिल्ह्याची टीम आहे त्यांचेसुद्धा आभार.
सर, जव्हार तालुक्यामध्ये बरेचसे दिव्यांग अपंग जी लोकं आहेत, परंतु आज त्यांचं काही गाव असे की 40 किलोमीटर 50 किलोमीटरच्या अशा काही अंतरावरती त्यांचे गाव आहेत. तर त्यासाठी प्रशासन म्हणून आपण किंवा ग्रामपंचायत स्तरावरती किंवा म्हणजे असं जे आरोग्याची जी पथकं आहेत तर अशा ठिकाणी आपण एक त्यांच्यासाठी कॅम्प वगैरे काही लावणार आहेत का प्रशासनाच्या वतीने?
हा जो विषय आहे, सकाळी पण आम्ही चर्चेला गेला की इथले जे दिव्यांग बांधव आहेत हे ऑल the way पालघरसारख्या ठिकाणी त्यांना लांब पडतं आहे. तर आम्ही आमच्या वरिष्ठांशी चर्चा करून ह्याबद्दल नक्कीच भविष्यामध्ये दिव्यांग बांधवांसाठी इथे स्थानिकरित्या त्यांना प्रमाणपत्र उपलब्ध होईल अशा प्रकारे आमचा नक्कीच प्रयत्न आहे.
काही सांगेल सर, ग्रामपंचायत जे स्तरावरती दिव्यांग जे अपंगाचा जो 5% निधी आहे, परंतु तो म्हटलं प्रत्यक्षात ग्रामपंचायत पातळीवरती त्यांना हक्काचा निधी तो मिळत नाही. तर त्यासाठी आपण जनशक्ती प्रहार म्हणून आपण आग्रह धरणार का ग्रामपंचायत का हा जो 5% निधी हा त्यांच्यावर खर्च करण्यात यावा असा आपण?
त्या संदर्भात आता नुकताच 12 फेब्रुवारीला अपर जिल्हाधिकारी कार्यालयावरती एक धडक मोर्चा प्रहार जनशक्ती पक्षाकडून काढण्यात आला आणि या मोर्चाप्रसंगी उपस्थित सर्व गटविकास अधिकारी आणि तहसीलदार यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि त्याचा नक्कीच गाव पातळीवरती ग्रामसेवक असतील किंवा जे विस्तार अधिकारी असतील त्यांना सांगून या ठिकाणी हा 5% निधी दिव्यांग बांधवांसाठी जसं शिबिर आयोजित करणे असेल किंवा त्यांना काही व्हीलचेअर असतील, या सर्व गोष्टींसाठी खर्च करण्याच्या सूचना त्या पातळीवरती दिलेल्या आहेत.
तर या आजच्या जे आजचं शिबिर होतं त्यासाठी म्हणजे एकंदरीत किती म्हणजे लाभ घेतला दिव्यांगांनी?
आज जवळपास या ठिकाणी 100 ते 150च्या आसपास तर आपले जे काही हाडांचे वगैरे प्रॉब्लेम आहेत, ज्यांचे पायाचा पाय मोडला असेल, हात मोडला असेल असे आणि डोळ्याचे असे जवळपास 200च्या आसपास आज या ठिकाणी शिबिरामध्ये सहभागी झालेले.